प्रीतीला मी लहानपणापासून बघतो आहे. दिसायला रूपवान, सगळ्यांशी मन मिळाऊ आणि प्रत्येक गोष्टींमध्ये पुढे. पण प्रश्न पडतो, तिला असं काय करावं लागतं की चाळीमध्ये तिच्या आईवडिलांची इज्जत राहिली नाही? जोशी काका शेजारच्या माणसाशी गप्पा मारत होते. चाळीमध्ये ही खबर सर्वत्र पसरली होती की प्रीती रात्रीची लपून घराबाहेर पडते आणि काहीतरी घाणेरडं काम करून पहाटेच घरी परत येते. चाळीतील तरुण मुले प्रीती दिसली की अश्लील भाषा बोलत असे. प्रीतीला या गोष्टींची सवय होती. एका रात्री प्रीती रोजच्या प्रमाणे आईला मी झोपायला जाते सांगून बेडरूमचे दार आतून लावून मागच्या दाराने घराबाहेर पडली. त्या रात्री तिला पुष्कळ ग्राहकांचे कॉल आलेत. साहजिकच सगळ्या ग्राहकांना संतुष्ट करायला तिला फार वेळ लागला. त्यामुळे तिला घरी यायला थोडा उशीर झाला. ती घरी आली तेव्हा तिची आई झोपेतून उठली होती. प्रीतीला मागच्या दाराने घरात येताना तिने बघितलं. ती प्रीतीला विचारू लागली, का गं मुली, सकाळी सकाळी कुठे गेली होती? प्रीती म्हणाली, अगं आई, सहज थोडं पाय मोकळे व्हावे म्हणून फिरून आले. आई तिला म्हणाली, इतकं नटून थटून कुणी फिरायला जातं का? प्रीती थोडी चाचपडत म्हणाली, असंच सहज मेकअप केला होता. फार दमलेली दिसते आहेस, झोप थोडं. आईने प्रीतीच्या वडिलांना सकाळची हकीकत सांगितली. वडील आईला म्हणाले, अगं तरी मी विचार करत होतो की शेजारचे जोशी मला असं का म्हणाले की मुलीकडे तुमचं लक्ष आहे ना? मला तेव्हा त्यांच्या बोलण्याचा उद्देश कळला नाही, पण आता थोडं समजत आहे की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्या रात्री जेव्हा प्रीती घराबाहेर पडली तेव्हा तिच्या नकळत तिच्या वडिलांनी तिचा पाठलाग सुरू केला. प्रीती मुख्य रस्त्यावर गेली आणि ती एका कारमध्ये बसली. वडील सुद्धा ऑटोने तिचा पाठलाग करत होते. अचानक प्रीती एका भव्य बिल्डिंगच्या आत गेली. तिथल्या सिक्युरिटीने वडिलांना आत जाऊ दिले नाही. पहाटे प्रीती घरी परत आली तेव्हा आई वडील तिची वाट पाहत उभे होते. त्यांनी तिचं काही न ऐकता सरळ तिच्यावर ओरडायला सुरुवात केली. तुझ्यामुळे आमची चाळीत इज्जत राहिली नाही. वडील म्हणाले, असं कोणतं काम तू करते की तुला रात्रीचंच जावं लागतं आणि तेही आम्हाला न सांगता? प्रीती म्हणाली, बाबा तुम्हाला आठवतं का मी एकदा तुम्हाला विचारलं होतं की मला एक जॉब मिळतो आहे, फक्त तिथे मला रात्री उशिरापर्यंत काम करावं लागेल. तेव्हा तुम्ही माझ्यावर किती रागावले होते. 3 दिवस तर मला घराबाहेर सुद्धा पडू दिले नाही. आता तर मी नाईट ड्युटी करते. एका मोठ्या खाजगी कंपनीत कॉल सेंटरला मॅनेजर आहे. पगार तर लाखाने आहे. घरपोच सोडवायला कार आहे. पण फक्त तुमच्या भीतीने मी तुम्हाला हे सांगू शकले नाही. पण मी असं कोणतंच काम करत नाही की ज्यामुळे तुमची इज्जत जाईल. मला माफ करा. बापाला त्याची चूक कळली होती. ते प्रीतीला म्हणाले, होय खरंय, मला जर माहिती असतं तर मी तुला कधीच अशी रात्रीची नोकरी करू दिली नसती. पण आता कळतं आहे की समाजात मुलीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो त्यामुळे मुलीला समाजात विचित्र वागणूक मिळते. तिला या सगळ्यांना झुगारून आपल्या स्वप्नांसाठी जगाशी लढावे लागते. किती कठीण काम आहे खरंच.